नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरती म्हणजेच BMC भरती यावरील मुंबई विशेष, मुंबई जिल्हा विशेष यावरील हमखास येणारे प्रश्न पाहणार आहोत. हे कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्ताचे असे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा आपला मानस आहे. यूट्यूबला तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ भेटतील, पण एका तासामध्ये त्यांनी जास्तीत जास्त टाईमपास करतात आणि खूप कमी कंटेंट असा देतात की त्याचा आपल्याला उपयोग होईल. आपण या व्हिडिओमध्ये वेळ वाया न घालवता कसे जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजे या व्हिडिओचा उपयोग फायदा आपल्या मित्रमैत्रिणीला होईल. चला तर मग पाहूयात यावरील वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, मुंबई हे नाव कशावरून पडले? तर उत्तर आहे मुंबादेवीच्या नावावरून मुंबई हे नाव पडले. तर मुंबादेवी जे होती ते मुंबईचे जे कोळी होते त्यांची देवी होती, आराध्य दैवत होते आणि त्यांनी मुंबादेवीला मानत होते, त्याच्यावरून त्यांनी मुंबई हे नाव ठेवले. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा कोणता असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न तिसरा, मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती आहे? तर उत्तर आहे 157 चौरस किमी. प्रश्न चौथा, मुंबई शहरात एकूण किती तालुके व जिल्हा परिषदा आहेत? तर उत्तर आहे मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही आणि एकही जिल्हा परिषदा नाहीत, म्हणजे एकही नाही. प्रश्न पाचवा, बृहन्मुंबईमधून कोणत्या वर्षी मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली? तर उत्तर आहे 1990. 4 ऑक्टोबर 1990 या रोजी मुंबई शहर म्हणजे बृहन्मुंबई हे अगोदर मोठं शहर होतं, त्याच्यामधून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न सहावा, बॉम्बे या शहराची मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? अगोदर जेव्हा मुंबईचं नाव बॉम्बे असं होतं, मग बॉम्बे हे नाव काढून तिथं मुंबई हे नाव कोणत्या वर्षी करण्यात आलं? तर उत्तर आहे 1995 रोजी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात अधिक दाट लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर उत्तर आहे मुंबई शहर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता असाही प्रश्न जर विचारला तरी त्याचं उत्तर आहे मुंबई शहर.
प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता दर असलेला जिल्हा कोणता? तर सर्वात जास्त साक्षर लोक असलेला जिल्हा कोणता? तर असं उत्तर आहे त्याचं मुंबई उपनगर. मुंबई उपनगर, मुंबई शहर. उत्तर थोडे लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघा आणि लक्षात असू द्या. प्रश्न नववा, महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानीचा दर्जा असलेले शहर कोणते? आता महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी असलेले शहर कोणते? तर मुंबई हे महाराष्ट्राचे राजधानी व भारताची आर्थिक राजधानीचा दर्जा असलेले शहर आहे. प्रश्न दहावा, मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? आता मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर उत्तर आहे नाशिक. म्हणजे मुंबईमध्ये जो भाजीपाला येतो, फळे येतात, ते कुठून येतात? तर पूर्ण नाशिकमधून येतात, म्हणून नाशिकला मुंबईची परसबाग असे म्हणून ओळखले जाते. प्रश्न 11वा, स्वप्नांचे शहर म्हणजे स्वप्ननगरी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मुंबई. म्हणजे अगोदरचे असे म्हणायचे की जीवनात अगोदरचे लोक असे म्हणायचे की जीवनात येऊन एकदा तरी मुंबईला गेलं पाहिजे, मुंबई फिरली पाहिजे. म्हणून सगळ्यांना म्हणाय सगळ्यांचं एक स्वप्न असते की मुंबईला एकदा तरी गेलंच पाहिजे. म्हणजे मुंबई हे सगळ्यांच्या लोकांचं स्वप्ननगरी, स्वप्नाचे शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न 12वा, मुंबईमध्ये 26/11चा दहशतवादी हल्ला कधी झाला? तर 26/11 म्हणजे 26 नोव्हेंबरला दहशतवादी हल्ला झाला, पण कधी झाला, कोणत्या वर्षी झाला? तर उत्तर आहे 2008 या वर्षी झाला. प्रश्न 13वा, मुंबईमध्ये कोणत्या वर्षी साखळी बॉम्बस्फोट ही घटना घडली? तर उत्तर आहे सन 1993 रोजी मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट ही घटना घडली. प्रश्न 14वा, मुंबई शहराचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई शहराचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर फोर्ट या ठिकाणी मुंबई शहराचे जिल्हा मुख्यालय आहे. प्रश्न 15वा, मुंबई उपनगरचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ते वरचं मुंबई शहर होते, हे मुंबई उपनगर आहे. मुंबई उपनगरचे जिल्हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वांद्रे, बांद्रा या ठिकाणी आहे. प्रश्न 16वा, भारताचे पॅरिस म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर उत्तर आहे मुंबई. मुंबई या शहराला भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते. प्रश्न 17वा, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे जुने नाव काय होते? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे जे आहे, CST म्हणजे रेल्वे स्टेशन आहे, त्याचं जुनं नाव काय होतं? तर व्हिक्टोरिया टर्मिनल असे होते. प्रश्न 18वा, उदयनगरी कोणत्या ठिकाणचे जुने नाव होते? तर जुने नाव आहे उदयनगरी, तर अंधेरी या ठिकाणचे जुने नाव उदयनगरी असे होते. प्रश्न 19वा, प्रभादेवी या पश्चिम मार्गावरील रेल्वे स्थानकाचे जुने नाव काय होते? प्रभादेवी या पश्चिम मार्गावरील जे रेल्वे स्थानक होते त्याचे जुने नाव काय होते? तर उत्तर आहे एलिफंटन्स.
प्रश्न 20वा, ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव काय होते? ऑगस्ट क्रांती जे मैदान आहे त्याचं जुने नाव काय होते? तर गवालिया टँक असे त्याचे जुने नाव होते. प्रश्न 21वा, भायखळा येथील राणी इदुब वॅनल जॉईन बागचे नवीन नामकरण काय करण्यात आले? तर अगोदर काय होतं नाव त्याचं? राणी इदुब वॅनल जॉईन असं नाव होतं भायखळातील. तर आता त्याचं नाव जिजामाता उद्यान असे करण्यात आलेले आहे. प्रश्न 22वा, भारतातील पहिले प्राणी पुस्तके ऑनलाईन संग्रहालय कोणते? तर प्राण्याचं पुस्तकाचं ऑनलाईन संग्रहालय कोणते आहे? तर उत्तर आहे जिजामाता उद्यान, राणीची बाग, राणीची बाग, त्याला जिजामाता उद्यान असे सुद्धा म्हणतात. प्रश्न 23वा, मुंबई हे किती बेटांचे शहर म्हणून प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे मुंबई हे 7 बेटांचे शहर आहे. किती बेटांचे शहर आहे? मुंबई हे शहर हे 7 बेटांनी मिळून बनलेलं शहर आहे. समुद्राच्या मध्यभागी म्हणजे समुद्राच्या काठावर असल्यामुळे तेथे जे बेट तयार झालेले आहेत, 7 बेट, त्याच्यापासूनच मुंबई हे शहर तयार झालेलं आहे. प्रश्न 24वा, सध्याची मुंबई ही डॅडॅश मिळून बनलेली आहे. म्हणजे सध्याची मुंबई किती बेटाची मिळून म्हणजे किती बेटांचे असं उत्तर आहे, तर 7 बेटांचे आहे. मग ते 7 बेटं कोणती आहेत? तर माहीम, माटुंगा, वरळी, परेल, भायखळा, फोर्ट आणि कुलाबा ही 7 बेटं आहेत. ह्या 7 बेटांची मिळून मुंबई बनलेली आहे. आजूबाजूला सगळं पाणीच आहे, समुद्र आहे आणि जे जे जमिनीचा भाग आहे त्याला बेट असे म्हणतात. त्या बेटाची मिळून मुंबई हे बनलेली आहे. प्रश्न 25वा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर उत्तर आहे मुंबई. हे तर सर्वांनाच प्रश्न माहीत आहे, खूप सोपा प्रश्न आहे. प्रश्न 26वा, मुंबईमध्ये पहिली वसाहत करणारे लोक कोणते? तर मुंबईमध्ये पहिली वसाहत करणारे लोक कोणते होते? म्हणजे पहिल्यांदा राहायला कोणते लोक आले? तर आदिवासी कोळी मच्छीमार हे आले. समुद्रकिनारा असल्यामुळे आदिवासी कोळी मच्छीमार हे मुंबईमध्ये पहिल्यांदा वसाहत करणारे लोक होते. प्रश्न 27वा, बॉम्बेच्या खऱ्या विकासाची सुरुवात कशी झाली? म्हणजे जे बॉम्बे शहर होते, म्हणजे मुंबई शहराचं पूर्वीचं नाव बॉम्बे होतं, त्याच्या विकासाची सुरुवात कशी झाली असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 1498मध्ये पोर्तुगीज खलासी वास्को the gamma हा कालिकत येथे पोहोचला. कालिकत बंदर कुठे आहे? केरळमध्ये आहे. तो आला. मग ते आल्यावर त्याने काय केलं? पहिल्यांदा तो बॉम्बेला आला आणि मग तो बॉम्बेला जेव्हा आला कोण? वास्को the gamma, तेव्हा त्यानं आल्यावरच मुंबईच्या विकासाची सुरुवात झाली. प्रश्न 28वा, मुंबईमध्ये नगरपालिकेची औपचारिकपणे स्थापना केव्हा झाली? म्हणजे मुंबईमध्ये जेव्हा नगरपालिकेची औपचारिकपणे स्थापना केव्हा झाली? तर 1872मध्ये मुंबईमध्ये नगरपालिकेची स्थापना झाली. प्रश्न 29वा, मुंबईतील कुलाबा बेटाचे जुने नाव काय होते? म्हणजे मुंबईमध्ये जे 7 बेट आहेत त्याच्यामधलं जे कुलाबा बेट आहे त्याचं जुने नाव काय होते? तर त्याचं उत्तर आहे कोलभट हे त्याचं जुनं नाव आहे.
प्रश्न 30वा, कोणत्या महोत्सवाचे मुंबई संस्कृती असे नामकरण करण्यात आले? आता मुंबई शहरामध्ये काही महोत्सव होतात, तर त्याचं नाव आहे म्हणजे मुंबई संस्कृती असे कोणत्या महोत्सवाचे नामकरण करण्यात आले? तर उत्तर आहे बाणगंगा महोत्सव. बाणगंगा उत्सव जे आहे त्याचं नाव आहे, त्याचं नामकरण मुंबई संस्कृती असे करण्यात आले. प्रश्न 31वा, मुंबईला पाणी पुरवठा करणारा तानसा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मुंबईला जे पाणी पुरवठा करणारा तानसा जलाशय आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे ठाणे जिल्ह्यात आहे. प्रश्न 32वा, मुंबई शेअर बाजार कोठे आहे? मुंबईमध्ये जे खूप मोठ्या प्रमाणात शेअर बाजाराचं मार्केट चालते, जिथून पूर्ण आपल्या देशाचं आर्थिक म्हणजे मुंबईला आर्थिक राजधानीच म्हणलेली आहे, तर ते आर्थिक व्यवहार चालतात, शेअर चालतात, शेअर मार्केट चालतात, ते कोठे आहे? तर दलाल स्ट्रीट या ठिकाणी आहे. प्रश्न 33वा, मुंबईतील मणिभवन कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित आहे? तर मुंबईमध्ये जे मणिभवन आहे तर ते कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित आहे? तर उत्तर आहे महात्मा गांधी या महान व्यक्तीशी संबंधित आहे. प्रश्न 34वा, मुंबई महानगरपालिका किती प्रभागात विभागली गेली आहे? आता मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रभाग आहेत, तर किती प्रभाग आहेत? तर एकूण 24 प्रभाग आहेत. प्रश्न 35वा, मुंबई शहराची किती पोलीस झोनमध्ये विभागणी करण्यात आली आहे? तर मुंबई शहराची किती पोलीस झोनमध्ये विभागणी करण्यात आली आहे? तर पोलीस झोन किती आहेत मुंबई शहरामध्ये? तर एकूण 12 पोलीस झोन आहेत. प्रश्न 36वा, मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये किती आहे? तर मुंबई शहराचे जे क्षेत्रफळ आहे चौरस किलोमीटरमध्ये किती आहे? तर याचं उत्तर आहे 157 चौरस किमी. प्रश्न 37वा, मुंबई उपनगरामध्ये बॉक्साईटचे साठे कोठे आढळतात? म्हणजे बॉक्साईट हे खनिज आहे, त्याचे साठे कोठे कोठे आढळतात मुंबईमध्ये, मुंबई उपनगरामध्ये? तर बोरिवली, जोगेश्वरी आणि गोरेगाव या ठिकाणी मुंबई उपनगरामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. प्रश्न 38वा, मुंबई पुणे एक्सप्रेस वेला कोणत्या व्यक्तीचे नाव देण्यात आले आहे? म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस म्हणजे वे आहे, म्हणजे मार्ग आहे, त्याला कोणत्या व्यक्तीचे नाव देण्यात आले आहे असा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 39वा, स्वातंत्र्यानंतर मुंबई येथून प्रसिद्ध झालेले पहिले वृत्तपत्र कोणते? आता स्वातंत्र्यानंतर मुंबईमधून म्हणजे मुंबई शहरात जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर पहिल्यांदा जे वृत्तपत्र प्रसिद्ध झालं ते कोणतं होतं? तर दैनिक लोकसत्ता. म्हणजे दैनिक लोकसत्ता हे तेव्हापासूनचं वृत्तपत्र आहे. म्हणून आत्ताही झालं तर स्पर्धा परीक्षेसाठी किंवा कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टीसाठी लोकसत्तेचे जे न्यूज आहेत त्या प्रमाणित मानल्या जातात. आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो ना, तेव्हा लोकसत्ता पेपर हा वाचण्यासाठी सगळेजण सांगतात आणि लोकसत्ता पेपरमधलेच करंट अफेअर्सला बरेच प्रश्न येतात, म्हणून लोकसत्ता हा पेपर आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी वाचलाच पाहिजे.
प्रश्न 40वा, मुंबईने चीनमधील कोणत्या शहराशी सिस्टर सिटी करार केला आहे? तर मुंबईने चीनमधील कोणतं शहर आहे त्याच्याशी सिस्टर सिटी म्हणून करार केलेला आहे? तर उत्तर आहे शांघाय. शांघाय हे शहर आहे, त्याच्याशी करार केलेला आहे. प्रश्न 41वा, 6328 चौरस किमी क्षेत्रात पसरलेल्या मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये डॅडॅश महानगरपालिका आहेत. तर मुंबईमध्ये किती महानगरपालिका आहेत म्हणत आता त्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, किती आहे? 6300 चौरस किमी क्षेत्रात पसरलेल्या मुंबई महानगर परिक्षेत्रात म्हणलं तर किती आहेत? 9 हे महानगरपालिका आहेत. प्रश्न 42वा, मुंबईमध्ये शारदा सदनची स्थापना कोणी केली? आता शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाईने पहिल्यांदा मुंबईमध्ये शारदा सदनची स्थापना केली. प्रश्न 43वा, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDAची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे 1975. तर विद्यार्थी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, IMP प्रश्न आहेत आणि BMCला ह्याच्यावरच प्रश्न विचारले जातात. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न 44वा, मुंबईचा एक भाग असलेल्या एस्प्लेनेडचे नंतर डॅडॅश नामकरण करण्यात आले. तर याचं उत्तर आहे आझाद मैदान असे नामकरण करण्यात आले. प्रश्न 45वा, 1869मध्ये दादाभाई नौरोजी यांनी लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली. त्याची मुंबई शाखा 1869मध्ये स्थापन झाली. मुंबई शाखेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे भाऊ दाजी लाड. बघा, 1869मध्ये दादाभाई नौरोजी यांनी लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली, त्याची मुंबईमध्ये एक शाखा स्थापन केली. तर मुंबई शाखेचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे भाऊ दाजी लाड. प्रश्न 46वा, मुंबईतील कुपरेज मैदान कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मुंबईमध्ये जे कुपरेज मैदान आहे ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न 47वा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? म्हणजे ग्रामपंचायत अधिनियम हा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर उत्तर आहे 1958. प्रश्न 48वा, राष्ट्रीय मिल मजदूर संघाची मुंबईमध्ये स्थापना कोणी केली? म्हणजे मिल मजदूर जे संघ आहे तो त्याची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे GD Ambedkar, sorry Ambekar. उत्तर आहे GD Ambekar.
प्रश्न 49वा, जहागीर आर्ट गॅलरी मुंबईची स्थापना केव्हा झाली? म्हणजे जहागीर आर्ट गॅलरी ही गॅलरी आहे तेव्हा त्याची स्थापना केव्हा झाली असं प्रश्न आहे. तर उत्तर आहे 1952मध्ये जहांगीर आर्ट गॅलरीची स्थापना झाली. प्रश्न 50वा, मुंबईमध्ये कोणत्या दोन ठिकाणी ब्रिटिशांच्या काळात मिठांच्या पेठा होत्या? म्हणजे जेव्हा मिठांच्या पेठा, तिथून मीठ मिळायचं, तर कोणत्या दोन ठिकाणी होत्या, म्हणजे ब्रिटिशांच्या काळात म्हणलेलं आहे. तर उत्तर आहे भेंडी बाजार आणि वडाळा या दोन ठिकाणी मिठांच्या पेठा होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच जर प्रश्न तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, अजून असे प्रश्न घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.